पण सर्वसामान्य शेतकऱ्याला, ह्या सर्वसामान्य समाजाला जर चिंगरून ती जर भाडे घरं भरीत असतील तर ते करणं योग्य नाही. त्यांनी समाजामध्ये उतरावं, प्रत्यक्ष काय ती चाचणी करावी आणि मग राजकारणाचा कंडा बांधून बिल्ला बांधून त्यांना समाजात फिरावं.
आणि राणादादाला फोन केले, हो मी पाठवतो माझे ते ह्यांना पाठवतो, ह्यांना पी एला पाठवतो, हे बघून घेऊ असे म्हणजे उत्तर द्यायचे. आणि ओमदादाला फोन केला की ओमदादा दहा मिनिटात त्यांचा माणूस किंवा ओमदादा स्वतः येत होते.
आणि हेच पहिलेच होते राष्ट्रवादीमध्ये, ह्यांच्याकडे ई डी सी बी I लागल्यामुळे हे भाजपमध्ये गेले, ह्यांच्या लोकहितासाठी गेले नाहीत.
कामच नाही काय. अर्चनाताईचं काम आहे, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बरेच कामं केले आहेत त्यांनी. राणादाचे बरेच काम आहे ते रस्त्याचे हे.
ओमराजेशिवाय पर्याय नाही आणि एकशे एक टक्का आणि काळ्या दगडाची पांढरी रेषा आहे की एकशे एक टक्का हे ओमराजे येतील.
सध्याच्या इथल्या लेवलला तर राणादादा अर्चना पाटील येणार फिक्स. कामच करते तेवढे, नुसते बोगस मतं मागत नाही, काम करते.
पावसाळ्याचं साऊ निवारा नको, जिल्हा आणि तालुका आहे, काय द्यायचं मोदी मतदान द्यायचं देत ना आम्ही.
Arambh Marathi च्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकींचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. उमेदवारांकडे जेमतेम आठ दिवस प्रचारासाठी शिल्लक आहेत. या आठवड्यामध्ये धाराशिवमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभा घेण्याचं नियोजन केलेलं आहे आणि रविवारी प्रचाराची सांगता होईल. सात मेला मतदान असेल. त्यापूर्वी लोकांचं जनमत काय आहे, लोकांच्या निवडणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे, लोकांना कुठले मुद्दे निवडणुकीमध्ये असायला हवे असं वाटतं, हे मुद्दे जाणून घेण्यासाठी आज आपण धाराशिव येथील आठवडी बाजारामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी जिल्हाभरातील ग्राहक, विक्रेते, व्यापारी सर्वच घटकातील लोक येतात. बाजारामध्ये सर्व गावातील सर्व लोक येत असल्यामुळे इथं आपल्याला एक लोकांची भावना काय आहे, लोकांचं जनमत काय आहे हे पाहायला मिळेल. चला बघूया धाराशिवच्या लोकांचं म्हणणं काय आहे. बोला, कुठून आले?
ए, मी मुळेवाडीहून आलो.
झाला बाजार?
झालाय बाजार झाला की.
बरं. ऊन तापले, तसाच प्रचारही तापलाय.
ऊन तापलाय आता, प्रचारही तापलाय, पण ओमदादाची हवा आहे सध्या आता.
बर, कसं काय?
काय ओमदादानी कामच करते तसं. कोरोनाच्या काळात त्यांना दादाला नुसता फोन जर केला, दादा आपण कुठल्या हॉस्पिटलला आहे तिथे येऊन दादा स्वतः येऊन बघायचे. आपला आई भाऊ बहीण येत नव्हती जवळ, पण दादानी स्वतः येऊन त्या पेशंटला बघायचं, काय कमी जास्त बघायचं. तिथं सोय होत नसेल दुसरीकडे रेफर करतोय दादा, त्यामुळे दादाची हवा राहणार. आणि राणादादाला फोन केले, हो मी पाठवतो माझे ते ह्यांना पाठवतो, ह्यांना पी एला पाठवतो, हे बघून घेऊ असे म्हणजे उत्तर द्यायचे. आणि ओमदादाला फोन केला की ओमदादा दहा मिनिटात त्यांचा माणूस किंवा ओमदादा स्वतः येत होते, त्यामुळे ओमदादाला फिक्स खासदार म्हणून निवडून येतील.
परवा मो नरेंद्र मोदींची सभा आहे.
सभा येणार होणारच की आता, ती त्यांची ती वात वादळ वादळ चालू आहे, त्यांना होणार सभा. पण दादा फिक्स दीड ते तीन अडीच लाखात मतांना दादा येणार. हो.
मामा, निवडणुका लागल्यात.
हो.
मग अ, मागच्या दहा वर्षात झालीत की विकास कामं?
काही झाले नाहीत, नुसतं फेकाफेकीचंच काम चालू आहे. काय नाही, हो करेंगे वो करेंगे, काहीच नाही. महिला नाही कुठं, दोन करोड रोजगार नाही, काही नाही, काय नाही. हा फेकू माणूस आहे, खोटं बोलतो. देशावर कर्ज सहा पट वाढवलं हे ना. देश स्वतंत्र झाल्यापासून सोयी नव्हती देशामध्ये, विमानापर्यंत कारखाने काढले गेले सत्तर वर्षाच्या काळामध्ये, तेव्हा पन्नास लाख कोटी कर्ज होतं. ह्यानं चौदाला आल्यानंतर दोनशे साठ कोटी लाख कोटी कर्ज झालं. किती पट काय विकास केला? रोड काढले, रोड टॅक्स आहेत, बाकी सगळे चालूच आहेत. आलं का? मग ह्याचा विकास कशात आहे? महागाई बघितलं, तीनशे चारशेचा सिलेंडर अकराशेवर गेला. आलं का? मग आता त्याचा विकास कशात आहे? हा माणूस कसा आहे, देशाला घातक आहे. दुसरी गोष्ट की लोकशाही टिकणार नाही. हा जर भाजप किंवा हा मोदी सरकार राहिलंच तर लोकशाही टिकणार नाही.
नाही नाही, सगळे आरोप करतात लोकशाही टिकणार नाही, म्हणजे नेमकं काय होणार?
काय होणार म्हणजे का हुकुमशाहीकडं वाटचाल चालणार. रशियाकडं जसं आहे तसं आपल्या भारताची होणार वाटचाल. ही पुनरावृत्ती म्हणजे बी पेरलं जाते. आणि हे चारशे म्हणतात आपकी बार चारशे पार, म्हणजे चारशे कशासाठी त्याला एकट्यालाच कळतं असं नाही. चारशे सीटं अनेक संविधान बदलायचे जे काय त्यात मुद्दे असतात, हे चारशेच्या संविधानामध्ये लोकसभेमध्ये हे काढून टाकणार लोकहिताचे. आणि तुमचे उद्योगपतीला दार्जिन आहे. अदानी अडाणी रेल्वे विकली, पुन्हा विमान विकलं, सगळे विकाल विकूनच टाकलं. हे ना खरेदी काहीच केलं नाही. एक खरेदी केलं E D I C B I E D I C B I का तुमचं न्यायालय, हे सगळं विकत घेतले त्याने.
बरं, आता हे तुम्ही देश पातळीवरचे मुद्दे सांगितले. मला सांगा, धाराशिवचा जो मतदारसंघ आहे, हाय व्होल्टेज ड्रामा आहे तिथे.
हां. हो. बर बर
पारंपरिक लढत आहे इथे.
हो आहे, चालत आहे.
कुणाचं पारडं जड आहे इथे?
सध्या ओमराजेच. ओमराजे का म्हणतो का नाही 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 हेच पहिलेच होते राष्ट्रवादीमध्ये, ह्यांच्याकडे ई डी सी बी I लागल्यामुळे हे भाजपमध्ये गेले. ह्यांच्या लोकहितासाठी गेलेले नाहीत, लोकहितासाठी गेलेले नाहीत, तर हे फक्त त्यांच्या स्वार्थासाठी गेलेले आहेत. मग ते स्वार्थ म्हणलं ना तुम्हाला ओळखून गेले, अजितदादा त्यांचे पाहुणेच आहेत, आपण बाकी काय तुम्हाला सांगायची मला सांगायची गरज नाही, मीडियावाल्याला सगळ्याला माहीत आहे. आलं लक्षात? तर हे ही कसं आहे की ही दि दिखावा हा हा दिखावापणा लोकशाहीला उगं ह्या हानिकारक आहेत. खरं तर भारतामध्ये हा भाजप हा विरोधी पक्षामध्ये शोभतो, त्याला लो सत्तेमध्ये शोभत नाही, शोभत नाही. कारण त्यांना जर असलं विरोधी पक्षात तुम्ही सांगा मोदीचं एक काम चांगलं दाखवा आणि एक लाख रुपये मिळवा, एक काम त्याचं दाखवा आणि एक लाख रुपये मिळवा. मी हे काम चांगलं केलं मोदीनं, असा एखादा त्याचा कार्यकर्ता म्हणत असं मी त्याला एक लाख रुपये देतो.
मोदीचं एक काम दाखवा आणि एक लाख रुपये मिळवा असं हे म्हणतायत. चला, अजून लोकांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया. एक तरुण मतदार आहेत आपल्यासोबत. मला सांगा, लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, धाराशिवच्या मतदारसंघामध्ये पारंपरिक लढत आहे, परंतु ही भावनिक मुद्द्यावर लढवली जात आहे, विकासाचं काहीच बोललं जात नाही त्यात.
हम्म. हम्म. बरोबर आहे, तुम्ही जे बोलताय ना ते एकदम बरोबर आहे. आता मी एक वैयक्तिक मत जर द्यायचं म्हणलं ना तर आमच्या कॉलनीमध्ये जवळजवळ एक वीस ते पंचवीस वर्ष झाले एक साधा रोड, आपल्या घरासमोरचा रोड असतो का, तो साधा झालेला नाही आहे. आणि हे तेच लोक येत आहेत आणखीन मागायला मत की या आम्हाला मत द्या. काय चालू आहे म्हणजे हे? त्याच्यामुळं हे जे डेव्हलपमेंट बाबतीत हे यांना काहीच घेणं देणं नाही यांना, बस फक्त स्वतःचं वैयक्तिक त्यांचं ब भरणं चालू आहे. त्याच्यामुळं लोकांना मला तर हेच सांगावं वाटतं आहे की थोडं या दृष्टीने सुद्धा बघावं लोकांनी.
विकासाचे कुठले मुद्दे धाराशिवमध्ये राबवावेत नवीन खासदार निवडून आल्यानंतर असं तुम्हाला वाटतं?
विकासाचे एकतर इन्फ्रास्ट्रक्चर मेन आपलं धाराशिवचं काहीच नाही आहे त्या बाबतीत, काही म्हणजे काहीच नाही आहे. मेन आपला रोड एवढा जर सोडला तर बाकी कुठलेच रोड चांगले नाही आहेत. नाल्यांचे वगैरे कामं सगळीकडे रखडलेले आहेत तसेच. परत आणखीन बघायला झालं तर आपल्या इकडं मोठी बाजारपेठ वगैरे काहीच नाही आहे असं बघायला गेलं तर. यांनी फक्त स्वतःचे घरं भरायचे काम केलेले आहेत, बाकी काही केलेलं नाही. एक दहा पंधरा वर्षापूर्वीच आपण धाराशिव बघतोय आणि आत्ता बघतोय, काही चेंज नाही दिसणार तुम्हाला. कुठला एखादा इथला माणूस तुम्ही आता जी राहणारा विचारा त्याला की काही फरक जाणवतो तुम्हाला दहा पंधरा वर्षात? काही एखादं दुकान, एखादं दुसरं दुकान फक्त नवीन दिसेल, बाकी काही चेंज नाही धाराशिवमध्ये झालेला. त्याच्यामुळं एक जागरूक नागरिक या दृष्टीनं आम्ही हे एवढंच आवाहन करू इच्छितो की थोडं बाकीच्या दृष्टीकडे लक्ष द्यावं लोकांनी.
माऊली, निवडणुका लागल्यात, धाराशिवच्या विकासाचा मुद्दा कोण घेत आहे का नाही?
बोला. धाराशिवच्या विकासाचा मुद्दा पूर्ण आज तागायत तर पाठीमागे राहिलेला आहे. आज जे राजकारणी आहेत समजा त्यांच्या त्यांच्याच तालामध्ये दंग आहेत. आजची परिस्थिती पाहिली त्या लोकांना थोडंसं बाजारात येऊन जावं म्हणावं, जरा बाजारात काय चालतंय, आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये काय चालतंय. पूर्ण गटारात तुंबलेले आहेत जागोजागी. आता इतका सोन्यासारखं अन्न शेतकऱ्यानं पिकवलेलं आहे, इथं बसायला जागा नीट नाही, नरकासारखा वास उठलाय. तरीसुद्धा विशेष वाटतं की या शहरातली लोकं इथला माल नेऊन कसं खाते, त्या राजकारणी लोकांना कसा कोण हानी गेले. खरं तर हाणायला पाहिजे यांना, हाणायला पाहिजे. अहो इथंच मुत्तेत, इथं समधी घाण आहे, गटार पाठीमागला घाण पडलेली आहे, वास घाण उठलाय, कुणाचंच इकडं दो लक्ष नाही. आणि ही फक्त कामापुरतेच माणसात येतात आणि तेवढापुरतं बोलतेत. आता राजकारणामध्ये कुणीही राहू द्या, करू नका असं आपणाला म्हणता येणार नाही, पण ही समजा सर्व स्वच्छता असावी. नरेंद्र मोदीचं काय भाषण आहे, काय बोलतायत आणि इथं सध्या परिस्थिती काय आहे आणि त्याच्या पाठीमागे नाचणारे हे कार्यकर्ते काय करतायत सध्या, हे सर्वसामान्य लोकांनी खरं तर टिकरानं हाणायला पाहिजे.
गावखेड्यातल्या लोकांनी, कारण सत्य परिस्थिती बघितली तर आज जागोजागी जी घाण पडलेली आहे, स्वच्छता राहिली. आज शेतकऱ्याच्या मालाचे भाव बघा किती पडलेले आहेत. उन्हातान्हात आज प्यायला पाणी मिळत नाही, अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्याने भाजीपाला तयार केला, त्याला नीट जर बसायला जागा मिळत नसेल, त्याला जर चांगला भाव मिळत नसेल तर काय ह्या सरकारला करावं, काय करावं? कोणतंही सरकार असू द्या, प्रत्येकानं त्यांच्या त्यांच्या याच्यामध्ये राहावं. फक्त सर्वसामान्य शेतकरी असेल, कामगार वर्ग असेल, त्यांच्या सुखासाठी काय करता येईल याच्याकडे त्यांनी जास्तीत जास्त लक्ष द्यावं. ही एक मी एक साधारण शेतकरी म्हणून त्यांच्यापुढे एक छोटंसं आव्हान करतो. कारण आज मी या बाजारामध्ये आलेलो आहे, काय इतक्या गटारात तुंबलेले आहेत सध्या, आणि इथं सा नोकरदार वर्ग सोयीतला भाजीपाला नेऊन खातो. विशेष आहे धाराशिव जिल्ह्याचं विशेष आहे. बाकीकडं बघा काय सुधारणा आहेत आपल्या धाराशिवमधले, काय गटारात तुंबले ती. त्यांनी प्रत्यक्ष इथं यावं, बघावं, सर्वसामान्य समाजाला न्याय द्या न्याय द्यावा, त्यांच्यासाठी जागा चांगली उपलब्ध करून द्यावी, त्यांच्या भाजीपाल्याला भाव कसा वाढेल, शेतकरी सर्वस्वी सुखी कसा होईल याच्याकडे त्यांनी दृष्टी ठेवावी आणि त्यांचं कार्य त्यांनी सुंदरपणे करावं. आपल्याला राजकारणावरती जास्त बोलायचं नाही, राजकारण कुणीही करू द्या, पण सर्वसामान्य शेतकऱ्याला, ह्या सर्वसामान्य समाजाला जर चिंगरून ती जर भाडे घरं भरीत असतील तर ते करणं योग्य नाही. त्यांनी समाजामध्ये उतरावं, प्रत्यक्ष काय ती चाचणी करावी आणि मग राजकारणाचा कंडा बांधून बिल्ला बांधून त्यांना समाजात फिरावं. उगं समाजामध्ये फिरत असताना उगं काहीतरी कोण तर म्हणतोय आपण काहीतरी समाजाचं कार्य करतोय, जर कुठं आडबदल करत असाल तर हे मुळीच करू नका. तुम्ही सर्वसामान्य सोबत भिडा, त्यांच्या आवाजाला ओला हाक द्या, तुम्ही सोबत राहावा, त्यांच्या कामाला काय पाहिजे ती बघा. आणि जोपर्यंत तुम्ही सर्वसामान्य सोबत येत नाहीत तोपर्यंत तुमची कितीही उंची तुम्ही स्वतःपुरती समजत असाल, पण समाज तुमची उंची समजू देणार नाही, तुमची उंची समाजात आल्याशिवाय दिसणार नाही. तुम्ही प्रत्यक्ष या आणि काय हा काय सर्वसामान्याचे काय हालत आहेत ही सर्वस्वी तुम्ही बघावी आणि तुमचं स्वच्छ असं काम करावं, ही माझी त्यांच्याच पुढं आव्हान आहे.
राजकारण्यांनी सर्वसामान्यांच्या विकासाचे मुद्दे उचलून त्याच्यावरती राजकारण करावं, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवावे, असं या शेतकरी दादांचं म्हणणं आहे. चला अजून काय नागरिक म्हणतात बघूया. निवडणुका लागलेल्या आहेत, कुणाचं पारडं जड आहे?
अर्चनाताई पाटील.
बर, कसं काय?
नाही, काम आहे त्यांचे, भरपूर काम आहे, दादाचे काम आहे ते.
हम्म.
राणादाने भरपूर कामं केले ते जिल्ह्यामध्ये.
हम्म. सामना चुरशीचा होईल म्हणतात.
नाही, पण काही पाच वर्षात निवडून गेल्यापासून कधी एकदा पण गावाकडं कुठं फिरलेले नाहीत ओमराजे.
हम्म. हां.
कामच काय नाही, निधी खर्च केला नाही त्याने पाच वर्षामध्ये.
हम्म. ते म्हणतात मी शंभर टक्के निधी खर्च केला आहे.
निधी वापस गेला त्यांचा.
हां, बर.
कामच नाही काय. अर्चनाताईचं काम आहे, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बरेच कामं केले आहेत त्यांनी.
हम्म.
राणादाचे बरेच काम आहे ते रस्त्याचे हे.
हम्म.
मामा, निवडणुका लागल्यात.
हां, लागल्या ते की.
हम्म. कसं कसं आहे मग वातावरण?
काय वातावरणात मी नाही बघा उगं काय.
बर, शेतकऱ्यांचं काय प्रश्न आहेत तुमचा आता?
बरं आहे ते, काय त्याला. हां,
नाही नाही, शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत, सरकारनं सोडवावे असे काय प्रश्न आहेत?
का प्रश्न काय कर्ज फिर्ज माफ करावं ते शेतकऱ्याचं हिन काय मा हां मग कांद्याला कशाला भाव नाही तर काय सोयाबीनी तर ह्या दोन दोन वर्षाच्या तीन तीन वर्षाच्या शेतकऱ्याच्या घराने आहे त्या.
हम्म, हम्म.
हां, मध्ये पाच सहा हजार झाला तर आता पाच हजारांनी भाव कमी झालं.
हम्म.
हं, चार हजार सहाशे तसं कमी झाले तर भाव येईन का शेतकऱ्याने का आहे शेतकरी.
हम्म, हम्म, हम्म.
हां, होय की नाही?
हम्म, हम्म. बोला आजीमाय, मतदान लागले.
हां, काय लागून उपयोग आहे? काय केली आमची सोयी मतदान लागून?
हां,
पाणी प्यायला नको बाजारात, गावात मंडई नको बसायला, चिखलात बसताव, शेणात बसताव, मग पगारी नको करून खाणारला पगारी नको, नको जरला पगार येत्या. काय करायचंय? ऐंशी ऐंशी वय गेलं तर आम्हाला पगार नाही त्या मंजुरात लोकाला, नको जराच्या बायाला शेतपत्राला पगार आहे त्या. आम्ही काय करून खायचंय? पुन्हा पाणी नको बसायला, सावली नको, पावसाळ्याचं सावू निवारा नको, जिल्हा आणि तालुका आहे. काय द्यायचं मोदी मतदान द्यायचंय? देत नाव आम्ही.
मग काय करायचं आता?
काय करायचंय? आमची काय सोय करायची म्हाताऱ्या माणसाची? हां, चांगल्या लोकांना पगार गोरगरबाला काहीच नको, भात खा म्हणते तिथला आणून.
हम्म.
काय करायचंय? कसं मतदान द्यायचंय? जी शेतकऱ्याला पगाराची मतदान करता, आम्ही करत नाही मतदान.
हम्म.
हां हां, शेतकऱ्या निवडून आणले त्यांना आनंदानं हाय पगार यायच्या. आम्ही काय करून खायचं? किराय स्वगरण्याची आम्हाला काय करायचं आम्ही?
हम्म. बोला, कुठून आले?
उस्मानाबादूनच आहे, इथलंच आहे.
बर, निवडणुका लागलेत,
हां,
क- कसं आहे वातावरण?
ओमराजे.
बर, का बरं?
ओमराजे काम करते सगळे.
काम म्हणजे काय करतात?
फोन केले की जे बी आमच्या कामाला गेले ते काम करून देते ते आम्हाला.
तुम्ही केलता कधी फोन?
केलं की आम्ही हमेशाच करतो, ते करते ते काम, येतेत बोलतेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि वरच्या युती असल्यामुळे ते आम्ही त्यांना हे करणार नाही. आम्ही ठाकरे साहेब आणि काँग्रेस ह्यालाच हे करणार.
हम्म. म्हणजे महाविकास आघाडीचं पारडं जड आहे असं म्हणायचं तुम्हाला?
हां हां.
बर, बोला, तुम्हाला काय वाटतं?
ओमराजे.
का हे म्हणले म्हणून?
नाही नाही नाही, मी विठ्ठलवाडीचा आहे, मोतरवाडी मोतरवाडीचा आहे.
हां. हम्म.
आता हे कुठले आहेत मला माहीत नाही, पण आज बाजार इथला असल्यामुळे आम्ही बाजारला आलेलो आहोत.
हां.
पण आमचं ठाम मत आहे की ओमराजे, कारण का आमच्या खेड्यापाड्याचे जरी ग गावं असले ग्रामीण तरी ते धावून येतात.
हम्म. हम्म.
गो गोर गोरगरीब म्हणत नाहीत, कुठला श्रीमंत म्हणत नाहीत, सर्व समान.
हम्म.
असलं सरकार असावं. एक निष्ठ म्हणलं तर उद्धव ठाकरे साहेब.
हे आम्हाला प पसंत आहे ना. आम्ही म्हणजे झाकल्या मुठीने नव उजगरे सांगून आम्ही मतदान करणार फक्त ओमराजे यांना.
पण मोदी साहेब सभा आहे की परवा?
हा, असो जा कसे असो जा, ते मोदीने आमची वाट लावली गरीब गोरगरिबाची. हा, ते व्यापार वर्गाचं ते भलं केलं त्यांनी. ते आम्ही कुठं गुजरातला जायचं विचार आहे त्यांना, तिकडं दिल्ली गुजरात कुठं यू पी बिहार. आमचं राज्य म्हणजे आमचं धाराशिव मर्यादित जिल्ह्यापुरतं. मग आमचं खेडेगाव असल्यामुळं आम्ही त्यांनाच मतदान करणार आणि तेच सरकार येणार, शंभर टक्के येणार. हो, उद्धव ठाकरे यांचं.
बर,
हो.
कुठून आले मामा?
मी बाणसगाव इथं आंबेजोगापाशी गाव आहे.
बर बर बरं, निवडणुका लागल्यात, कसं आहे मग आता वातावरण?
हां हां. वातावरण काय सरकारच्या विरोधात, मोदी सरकारच्या विरोधात.
का बरं?
काय मोदी काही सुविधा दिली नाही त्यानं माणसाले.
हां
भ्रष्ट माणसं फोडून पैसे देऊन मनमानी काय कारभार चालू आहे.
हां
हां, कायदा व्यवस्थित ठेवला नाही, कुठं काय केलं नाही, कायद्याचा धाक नाही कोणाला राहिला. हां, मनानं चालू काय बी ते ते मनानंच हे आहे सगळं.
हां.
हम करे सो कायदा म्हणायचं आणि काय.
मग धाराशिवचा सामना कसा आहे?
धाराशिवचं काय ओमराजे येणार आणि काय धाराशिव.
कसं काय?
हां, चांगला आहे, सामान्य माणसाचं जाण आहे त्याला, पुन्हा एक एकनिष्ठ आहे. ही बाकीचं काय प तिकिटासाठी ह्या पक्षातून त्या पक्षातून त्या पक्षातून ह्या पक्षात. हां, तिकीट नवरा भाजपमध्ये, बायको राष्ट्रवादीमध्ये. हां, जनतेला बोलवी देते. हां, काय आहे त्याचं? या एकनिष्ठ माणूस कसला बी असला तरी चांगला, गोरगरिबाची कामं आणलं नल्ल्याचे विचार करतं, काय करतं, हां, न्याय देतं, खरी कामं करतं, खोट्या कामाला वाव देत नाही स्वतःचं बी असलं तरी. हां.
एक तरुण शेतकरी आहेत आपल्यासोबत. बोला, कुठल्या गावातून आले?
गावसूत गावसूत गावसूत.
काय नाव?
कैलास दिनकर भोसले.
बर, निवडणुका लागल्यात, तरुण शेतकरी आहे तुम्ही, सुटलेत का शेतकऱ्याचे प्रश्न?
हां. हां. सध्या इथले तर कंडिशनमध्ये बऱ्यापैकी सोडतात राणादादा. पीक विमा वगैरे स्पेशलिस्ट आहेत पीक विम्यासाठी राणादादा, त्यांच्यासाठी तर भेटतं आहे.
बर.
तर बाकीचे काय करते?
बाकीचे म्हणजे कोण?
आता <laughs> नाव कशाला घ्यायचं?
हां.
जे खासदार आहेत त्यांनी काय केलं सांगा?
हां.
काहीच नाही केलं. पाच वर्ष दिले चान्स, काय केलं त्यांनी?
हां. लोक म्हणजे फोन उचलतात, कामं करतात.
फोन उचलून काय करायचं? फोन उचलून काय करायचं मला सांग? नुसता फोन उचलला म्हणजे झालं. पीक विमा वगैरे राणादादा सगळे झटतात.
सगळे त्यांचे पोस्ट वगैरे असतात फेसबुकला आणि ते करतात बी सध्या. असं नाही की नुसतं पोस्ट करायचे ना, काम झाल्यावर भेटतात पैसे, स्वतः माझ्या अकाउंटला येतात सगळ्या शेत.
बरं, मला सांगा, मोदी सरकारला दहा वर्ष झालेत, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेत का ह्या दहा वर्षात?
नाही, बऱ्यापैकी सुटले, जास्त एवढं पण नाही पण बरं.
कुठले सुटलेत असं वाटतं तुम्हाला?
नाही, पेन्शन चालू केली शेतकऱ्यांनी सहा हजार. काय काय गोष्टीला मा भाव आहे, असं बी नाही की ते सगळं वाऱ्यावर सोडून दिले, आहे व्यवस्थित आहे.
बरं,
सध्याच्या इथल्या लेवलला तर राणादादा अर्चनाताई पाटील येणार फिक्स. कामच करते तेवढे ते, नुसते बोगस मतं मागत नाही, काम करते.
बोला, निवडणुका लागल्यात,
हां, ह्या धाराशिव शहरामध्ये ओमराजेशिवाय पर्याय नाही आणि एकशे एक टक्का आणि काळ्या दगडाची पांढरी रेषा आहे की एकशे एक टक्का हे ओमराजे येतील.
का असं वाटतंय?
असं काय वाटतं की आज पहिले दहा वर्षाबद्दलचं काम पहिले बी चांगलं आहे, आमदारकीमध्ये होतं आणि आता खासदारकीमध्ये बी चांगलं आहे. पहिले आमदार बी होते तर त्यांनी पूर्णच ब- श- शक्यतो जेवढं करा तेवढं केलं आणि त्याच्या जास्त बी केलं अशा अपेक्षा आहे म्हणून. आणि काम आमच्या गल्लीत ते पूर्ण केलं दहा रुपये. आणि त्यामुळं मी सांगतो की एकशे एक टक्का ओमराजे.
ओके, बोला, कुठून आले?
इथंच उस्मानाबाद, धाराशिव.
बर बरं, आता निवडणुका लागल्यात, काय कुणीच विकासाचा मुद्दा घेण्या गेले
हां हां. विकासाचा मुद्दा घेऊ शकत नाहीत, त्यांनी केलाच नाही ना विकासाचा मुद्दा.
का? हम्म.
ह्या पाच वर्षामध्ये विकास सोडून बाकीचे सगळे उद्योग झालेत आणि त्याच उद्योगाचे मुद्दे चालू आहेत सध्या.
हां.
त्यामुळे विकास यांनी मुद्दा जो आहे निवडणूक लढवण्यासाठी ह्यांच्याकडे कोणता विकासाचा मुद्दाच नाही.
हम्म.
प्रत्येक जनतेला जर विचारलं, ह्यांच्या ह्यांच्याच ह्यांना पाच वर्ष सरलेलं नाही, जनतेचं कुठं काय आहे?
हम्म.
ह्यांच्या ह्यांच्याच ह्यांना सरलं नाही पाच वर्ष, त्यामुळे जनतेला काही विकास बी केला नाही, जनतेबद्दल काही केलं बी नाही. दुसरं काय असं?
आता ही सामना परंपरागत लढत आहे, प्रतिस्पर्धी आहेत दोन, कसा वाटतोय सामना तुम्हाला?
हां, हो. सामना आता दोन्हीकडले म्हणलं तर विकास सोडून बाकीचे मुद्दे आहेत. त्यांच्या जाहीरनामा काय आहेत, जाहीरनामा करते ते विसरून जाते, निवडून निवडून आले त्यांचं त्यांचं चालू राहिलं त्यांचं त्यांचं प्रतिस्पर्धी सामना आहे. आता जनतेच्या ह्याच्यावर राहिलं सगळं काय आहे ते.
हम्म.
आता ह्याच्यात दोन अशिक्षित जनता, सुशिक्षित जनता, ही दोन जनता, दोन जनता जे ठरवेल ती येईल.
हम्म.
असं एक बाजू कोणाची नाही. काही भागात गेले की एक वरचढ, काही भागात गेले की एक वरचढ, त्यामुळं चित्र स्पष्ट होणार नाही.
हम्म.
हे जेव्हा निकाल लागेल तेव्हा स्पष्ट होईल.
बोला, कुठून आले मामा?
मी सांजा इथून चार किलोमीटर आहे गाव.
मला सांगा, आता निवडणुका लागलेल्या आहेत, हं? कसं आहे वातावरण?
वातावरण इकडं राष्ट्र घड्याळावर चालेल आपलं, घड्याळ चालेल, कारण पहिल्यापासून डॉक्टर साहेबांनी चांगलं सहकार्य जिल्ह्यासाठी केलेलं आहे आपल्या, त्याच्यामुळं घड्याळावर चांगला प्रतिसाद आहे लोकांचा.
बर.
आमच्या गावात तर अशी चर्चा आहे सांच्यामध्ये.
नाही, मला सांगा, सांजा गावाचं आम्ही बघितलेलं आहे, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सांजा गावानं एक मोठा लढा दिलेला आहे, तर तो मुद्दा असणार का नाही निवडणुकांमध्ये?
मुद्दा तर असणारच आहे सर. मुद्दा असूनसुद्धा हे मतदान आपलं मी खात्रीनं सांगतो की आमच्या गावात जशी चर्चा आहे तशी राष्ट्रवादीला मतदान होईल अशी शंका आहे. मुद्द्याचं चौकडं चालू आहे, त्याचा विषय नाही, चौकडच चालू आहे मराठा आरक्षणाचा, पण त्याच्यातसुद्धा आता मतदार हुशार झालेला आहे सर, त्याच्यामुळं हा मुद्दा सध्या स्थगित आहे आणि मतदान कोणाला करायचं ही चर्चा आता मतदार स्वतःच्या बुद्धीनं करणार असं मला खात्री आहे.
सामना चुरशीचा, लढत कशी होईल दोन्ही स- उमेदवारामध्ये?
चुरशीचा होणारच, चुरशीचा होणारच, पण आपल्याला इथं राष्ट्रवादी घड्याळ निवडून येणार सर.
सामना चुरशीचा होणार, परंतु अर्चनाताईचं पारडं जड आहे असं तुम्हाला वाटतं?
येस, हो सर, thank you.
बोलो चाचा, निवडणुका लागल्यात, काय मुद्दा?
मुद्दा तर विकासचा आहे.
हां.
महाराष्ट्रामध्ये सगळा मोठा जिल्हा होता ही, चौदा तालुके होते म्हणजे. आता काय आहे, एवढा मोठा जिल्हा असून इथं काहीच नाही. इथं कंपन्या नाही, फॅक्टरी नाही. उठले की सुटले एकच धंदा इथं ऑटो रिक्षाचा, गवंडी काम, हे भाजी तरकारी विकायचं, एवढंच काम. अजून दुसऱ्या कंपन्या असल्या तर रोजगार वाढत आहे, धंद्यामध्ये धंदे वाढतात. उस्मानामध्ये काय नाही, सगळे लोक जे आहे की पुण्याला चाललेत, बंबईला चालले, इथं काय नाही. पण इथला निवडून असं करावं, कोणी बी निवडू यावं, पण तिने ही का इथं कसं विकास व्हावा गावाचं, पाणीचं, सगळे रस्ते, ही एक मागणी आहे की इथं विकास व्हावा.
बरं, आता ही विकास झाला नाही म्हणता, ह्याला जबाबदार कोण आहे मग?
बघा की पु पुढचे जे सत्तामध्ये राहिलेले आहेत, केंद्रमंत्री राहिले आहेत, पालकमंत्री राहिलेत, काय केले नाही? पण काय केलं नाव? तुमच्यापाशी सत्ता होती, तुमच्यापाशी पावर होती, तेव्हा काय केलं नाव? आता आश्वासन देऊन काय उपयोग?
बरं, आता जे नवीन खासदार येणार आहेत त्यांनी काय काम करावं असं वाटतं तुम्हाला?
इथं रोजगार वाढावा, इथं कंपन्या यावं, ही आमची मागणी आहे.
बोला, कुठून आले?
सर, मूळ गाव उचवा उपळा, माकडा चोपडा. आता राहिलं सध्या धाराशिवमध्येच.
बरं, आता निवडणुका लागलेल्या आहेत, काय वाटतं तुम्हाला?
सर, निवडणुकाबद्दल एकच वाटतं की मेन मुद्दे सोडून लोक हिंदू मुस्लिम किंवा राम मंदिर या विषयावर बोलतात, त्यापेक्षा तरुणांचे जॉब, शेतकऱ्यांचे प्रश्न हे महत्त्वाचे आहेत असं प्रकर्षानं जाणवतं. कारण की शेतकऱ्याचे पण पोरं चांगले खेळात गेली पाहिजेत, इंग्लिश मिडियममध्ये शिकली पाहिजेत, चांगला जॉब भेटला पाहिजे त्यांना पण, पण तसं होताना दिसत नाही.
आता गेल्या वर्षी युरियाचे भाव वाढले, परत डी ए पीचे भाव वाढले, पण सोयाबीनचा भाव दोन हजारनी कमी झाला. तुरीचा भावमध्ये तेरा हजार होता, आता का सहा का सात हजारावर आला आहे. मग ह्याचा पण कुणी तर विचार केला पाहिजे. ते विषय सोडून बाकीचेच आपले विषय जास्त चालू आहेत. राम मंदिर बांधलं कुठं कुठं काय, ते कुठलं कलम हटवलं तीनशे साठ काय साठ काय काय.
हे मुद्दे सर्वसामान्यांच्या आयुष्याशी निगडीत नाहीत असं वाटतं तुम्हाला?
सर नाहीतच आहे ना. तुम्ही जाऊन काश्मीरमध्ये जमीन घेणार आहे का? किंवा किती जण आपल्या इथले किती धाराशिवमधले जाऊन घेणार आहेत? हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे ना सर. राम मंदिर आपल्यापैकी किती जण जाऊन बघणार आहेत? अभिमान आहे सर मला, मी पण हिंदूच आहे. राम मंदिर बांधलं चांगली गोष्ट आहे, पण त्याचबरोबर जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत ते पण विचारात घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे मी काय मोदी गव्हर्नमेंटला पण नावं नाही ठेवते, पण काँग्रेस आलं त्यांनी पण काय तेच केलं, ह्यांनी पण हेच केलं, कुणीतरी जास्त लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
आता मला सांगा, थोडं अलीकडे या तुम्ही, मला सांगा, अं, धाराशिवच्या हाय व्होल्टेज ड्रामा आहे हा, धाराशिवची निवडणूक म्हणजे, तर इथे धाराशिवचे कुठले मुद्दे निवडणुकीच्या प्रचारात असावे असं तुम्हाला वाटतं?
हां हां सर मोस्टली शेतकऱ्याचा आणि तरुणाचा बेरोजगारीचा प्रश्न आहे. दोन मुद्दे धाराशिवमध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणा प्रमुखाने असले पाहिजेत असं मला वाटतं. कारण की आता जॉब नाही आहेत आमच्याच इथले किती तर मुलं बिगर लग्नाचे आहेत, शिकलेले आहेत सगळे, क्वालिफिकेशन आहे, पण भरती नाही आहे निघत आहे. किंवा किती जण पोरं M S C M P S सीची तयारी करतात ते, आता निकाल लागला नाही की दोन एक वर्ष झालं कुठल्या तर पोस्टचा, म्हणजे आता ॲक्च्युली मला नाव आठवणं गेलं, भरती वेळेवर होत नाही आहे. शिक्षक भरतीचा चार वेळा तर फॉर्मच भरला त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने. मग असं करून कसं चालेल? दरवर्षीच्या वर्षी भरती निघाली पाहिजे, दरवर्षीच्या वर्षी शेड्यूल पूर्ण व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
म्हणजे बेरोजगारांचे प्रश्न सुटले पाहिजे असं तुम्हाला वाटतं? अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. बेरोजगाराचे प्रश्न सुटले पाहिजे आणि विकासाचे मुद्दे निवडणुकीमध्ये प्राधान्याने पुढे आलं पाहिजे असं यांचं म्हणणं आहे.